कॅरोविनच्या इथे आज वॉटर पार्कला आलोय फर्स्ट टाइम गोबी मंचुरियन झालय आज सुशी खायची होती त्या दिवशी आम्ही रेस्टॉरंटला गेलो होतो तिला खूप आवडली होती तर ते गेले आहेत पब्लिक्सला सुशी आणायला मी बसली आहे कार मध्ये तर बघू होत ते आणते का आम्ही जस्ट निघालो होतो हे मला कुठे गेला आहे तर ते गेले आहेत पब्लिक्सला मी इथे बसली आहे मला जरा बाहेर शॉपिंगला पण जायचं होतं तर म्हटलं मुलांना जाता जाता हे घेऊया आणि मग शॉपिंगला सुशी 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 वन खाणार आता ड्रॅगन फ्रूट हे आता मी आली आहे स्प्राउट मध्ये काही फ्रुट्स घ्यायचे होते आणि अवेकडा घ्यायचा होता हा मोठा इकडचा हेच घेऊया पिकलेले पाहिजे ते तर स्प्राउट मध्ये मी काहीतरी स्पेशल घ्यायला येते आणि त्याबरोबर मग फ्रुट पण इथून घेऊया ऑर्गेनिक काही सात पाश्चर रेस्ट बापरे हे बघा फुल मेन हे घ्यायला आले तिने हो हो सो so, हे आहे हे बघा ओकरा ओकरा चिप्स तर स्प्राऊटमध्ये आलं की असं सगळं हेल्दी हेल्दी दिसतं तसेच भाज्या आणि फ्रूट यांचे चिप्स बनवले असतात पण हेल्दी असतात त्यांनी घावे म्हणून कशी करून ठेवलेले आहेत ते पण नट्स असतील सो त्याच्यात पण आहे ना बेपॉज पीज यूज स्पीड बघा अरे तुम्ही इकडून आले हे ते घाबरली सो स्नॅक्स आपल्याकडे कसे फरसाण वगैरेचे सेक्शन असतो so, मेन हे घ्यायला आली होती yeah? तर समर वेकेशन असल्यामुळे ऑबियसली फिरायला बाहेर सॅटर्डे संडे किंवा आता डेज म्हणजे उशिरा मावळतो त्याच्यामुळे इव्हिनिंगला पण जातो आम्ही बाहेर फिरायला आणि छान तुम्हाला दिसत असेल की छान गुलाबी गुलाबी असे समरमुळे मस्त फ्लॉवर्स आहेत झाडं आहेत आणि ते खूप छान दिसत होतं आणि आज आता आम्ही चाललो आहोत मूवीसाठी ज्युरेसिक पार्क तर ज्युरेसिक पार्क मूवी बघायला चाललो आहोत आम्ही आणि आता एन्जॉय करतो आज वॉटर पार्कला आलो आहे फर्स्ट टाइम आणि किती गर्दी आहे मुलांचे समर वेकेशन चालू आहे जात मुलं पण किती छान <laughs> चला आता आम्ही जातो आहोत लेझी रिवरला मी मोबाईल आता मध्ये ठेवते लॉकर मध्ये बघतो आम्ही इथे काय चार्जेस वगैरे आहे लॉकर चे चार्जेस वेगळे असतात आणि मग जातो आम्ही कारण साईट रोटर झाली सो आता आम्ही निघालो आहो आमचं झालं आहे छान खूप मज्जा आली मी मध्ये शूट करता नि आलं कारण सो uh, so, मध्ये मी शूट नाही केलं कारण आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की लॉकरला मोबाईल्स मोबाईल वगैरे ठेवतो आहोत आणि त्याच्यामुळे मोबाईल बरोबर नव्हता माझा आ... <laughs> पण तुम्हाला दिसत आहे केस बिफोर आणि आफ्टर हेअर माझे कसे झाले आहेत तर इथे लेझी रिव्हर दाखवते तुम्हाला सो ह्या लेझी मध्ये खूप मजा आली चला आता काहीतरी थोडंसं खालतो पितो तर आम्ही काही ड्रिंक घेणार आहे कारण खेळून खेळून दमली ती बघूयात आता काय मिळतं ते तिथे तर इथे खूप मजा आली खूप मस्त खूप आम्ही एन्जॉय केला छान आणि मला ट्यूबवर बसताना पूर्ण मी खाली पडली होती पण त्याची अजिबात नाही आहे त्याच्यामुळे काही झालं नाही सो कारण स्विमिंग फारसं मला येत नाही तर आता निघालो आहे आम्ही घरी आणि खूप छान एन्जॉय केला मस्त मुलांनी पण जास्त एन्जॉय केला मेथी चिकन हा, मी मी ह्याआधी मेथी चिकन बनवलं नाही पहिल्यांदा बनवते आहे आणि मग म्हटलं रेसिपी मी वरून बघून करते आहे टू बी फ्रँक तर चला मग मी मेथी चिकन कसं बनवते बघूया ह्या ब्लॉग मध्ये नक्कीच तुम्हाला पण आवडेल तर ब्लॉग बघत राहा ब्लॉग आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका तर हे बघा इथे मी ओनियन कापून ठेवला आहे आणि आता आपण इकडे पण ठेवलंय तेल टाकते ओनियन टाकते आधी ओनियन फ्राय करते आणि मग पुढची रेसिपी तुम्हाला सांगते काय करते ते मी एका साईडला इकडे मी ओनियन टाकून दिला एका साईडला मी गोबी मंचुरियन पण बनवते आहे आज तर एअर फ्रायर मध्ये ठेवते मध्ये आणि मग आधी दोन मिनटं फ्लॉवर जी आहे ती दोन मिनिटं पाण्यात गरम पाण्यातून काढून घेते आणि मग एअर फ्रायला छान मॅरिनेट करून मग एअर फ्रायला ती लावते फ्लावर जी आहे तर इथे गरम पाण्यात ती आ, दोन मिनटं करणार आणि तिकडे ओनियन होतोय तर टू इन वन कामं होत आहे तर गोबी मंच मंचुरियन इथे मी करायला घेतलं आहे आणि त्यासाठी इथे मी मसाला म्हणजे त्याला आपल्याला कोट करायचं आहे तर त्यानुसार मी मैदा घेतला आहे रेड चिली पावडर टाकली आहे थोडीशी टर्मरिक टाकली आहे तर अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे तर हे सर्व मिक्सचर आणि मग आता मी गोबी टाकली आहे जी ऑलरेडी मी बॉईल करून घेतली आहे आणि मग पूर्ण छान त्याच्यात मी ते कव्हर केलं आहे आणि नंतर मी ते फ्रायला लावणार आहे तर फ्रायसाठी इथे मी टेम्परेचर सेट केलं आहे थ्री फोर्टी ट्वेंटी मिनिट्स आणि आता इथे मी चिकन मेथी करणार आहे तर त्यासाठी मी ऑलरेडी ओनियन टाकला आहे गरम मसाला ग्रीन चिली तर हे छान पद्धतीने कुक करायचं आहे आपल्याला म्हणजे ज्या पद्धत म्हणजे आपला ओनियन छान कुक झाला पाहिजे आणि इथे मी रेड चिली पावडर टाकली आहे टर्म टर्मरिक टाकली आहे थोडीशी आणि परत एकदा हे छान दोन ते तीन मिनटापर्यंत परतवून घ्यायचं आहे ऑनियन वगैरे फ्राय करून झालाय आता मी बोनलेस चिकन आहे तर ते टाकणार आहे टोमॅटो वगैरे याच्यात ऍड करेल सो हे बघा चिकन आता त्याला पाणी सुटलंय थोडं चिकनला आणि मी त्याच्यात आता टोमॅटो टाकणार आहे मेथी कापून ठेवली आहे जास्त मेथी टाकणार नाही याच्यात कारण पहिल्यांदा करते मुलांना ती आवडते नाही आवडत टाकणार आहे तर आधी टोमॅटो टाकते टोमॅटो प्युरी मी इथे करून ठेवली आहे आणि आता ती त्याच्यात टाकणार हे बघा दोन टोमॅटो घेतले होते पण मी एवढे टाकणार नाहीये कारण मला वाटतंय चिकन थोडस म्हणजे बरोबर चिकनच्या क्वांटिटीनुसार मी टोमॅटो प्युरी मला दोन वाटत होती पण आता वाटत नाहीये तर मी कमी टाकते तिकडे एअर फ्रायरचा तुम्हाला आवाज येतोय कुठे गेले कुठे गेला हे बघा तर गोबी मंचुरियन इकडे होत आहे सो so, मी फ्लावर एअर फ्राय मध्ये मला करायची होती म्हणजे गोबी मंचुरियन टाईप करायची होती तर जस्ट मी तुम्हाला दाखवलं मी कसं केलं ते आणि आता ते बघा हे बघा लिट्स अ गुड थोडासा गरम मसाला मस्त भाजी ओके तर आता मी गोबी मंचुरियन ची तयार करते आहे तर त्यासाठी ऑलरेडी मी ओनियन टाकला आहे बेल पेपर बारीक कट करून सगळ्या जी ज्या आहेत त्या मी कट करून टाकल्या आहेत आणि इथे मी काही सॉसेस टाकले आहेत जसं सोया सॉस टोमॅटो सॉस ग्रीन चिली सॉस तर आ, हे सगळे सॉसेस एकत्र करून नंतर ऑल पर्पज आहे टू टेबल स्पून घेतला आहे ते मी पाण्यात पाण्यात त्याची थोडस लिक्विड करून घेतलं आणि ते पाणी टाकलंय म्हणजे त्यानुसार तो घट्ट पण आहे तो मंचुरियनला आणि ते छान आता इथे गोबी मंचुरियन झालं आहे इकडे मेथी चिकन झालं आहे वाव अगदी भारी दिसतंय डोक्याला मग वातावरण बघा आणि आम्ही आता मस्त आस्वाद घेतो गरमागरम गोबी मंचुरियन आणि मेथी चिकन आणि तुम्हाला पण आवडलं असेल तर तुम्ही पण जरूर ट्राय करा मंच्युरियन कसं वाटलं ते पण कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा नवीन असेल व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आतापर्यंत मस्त राहा लाईक एन्जॉय करा बाय